माझं नाव करिश्मा. महाशिवरात्रीनिमित्त आज आपण बटाट्याच्या काचऱ्या क उपासाच्या बटाट्याच्या काचऱ्या करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कच्च्या बटाट्यापासून उपासाचा पोटभरीचा पदार्थ बघणार आहोत.
फराळासाठी मी इथे खूप कमी साहित्य वापरले आहेत.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साहित्य एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत, एक साधारण दोन चमचे तरी शेंगदाणे घेतले आहेत मी. एक चमचा जिरे घेतले आहेत, चवीनुसार मीठ, चार मिरच्या घेतल्या आहेत आणि दोन कच्चे बटाटे घेतले आहेत आणि तेल घेतलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण बटाट्याचे स्लाइस करून घ्यायचे. बटाट्याचे स्लाइस आपण गोल असे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे स्लाइस करून रेडी झाले आहेत. बटाट्याची सर्वात पहिला बटाटा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली होती आणि त्याला परत एकदा स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि मग आपण याचे असे स्लाइस करून घेतले आहोत. कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर इथे मी दोन माप तेल घालून घेतले आहेत, पण इथे जिरे घालून घेणार आहोत. आणि मी इथे मिरचीचे असे थोडेसे लांब असे तुकडे करून घेतले आहेत, ते आपण इथे घालून घेणार आहोत. पण हे बटाट्याचे सगळे स्लाइस घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे गॅस मोठा ठेवून आपण दोन मिनिटं झाकण लावून ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपले बटाटे थोडेसे नरम होतील. दोन मिनिटं झाली आहेत, तर आपण एकदा झाकण उघडून बघूया. तर बटाटे छान आपले वाफलेले दिसतायत. आता आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता मी गॅस मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपण त्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. परत एकदा आपण दोन मिनिटं ह्याला झाकण लावून थोडंसं वाफून घेणार आहोत.
तर आपली दोन मिनिटं झाली आहेत आणि छान आपला बटाटाही छान शिजला आहे. इतका करायला सोपा आहे तितका चवीला हा खूप सुंदर लागतो जिरा बटाटा चे स्लाइस. तर मी एक बटाटा तुम्हाला दाखवते, बटाटा शिजलाय का नाही. तर इथे बघू शकता आपले बटाटे छान असे शिजले आहेत. तर आपण गॅस बंद करून घेऊया.
येणाऱ्या महाशिवरात्रीसाठी अशा पद्धतीचे बटाट्याच्या उपवासाच्या काचऱ्या नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण उपासाच्या भाजणीचं थालीपीठ आणि शेंगदाण्याची चटणी हे दोन्ही बघणार आहोत. तर इथे मी उपासाच्या भाजणीचं थालीपीठ एक वाटीभर घेतलं आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत हे. इथे चार मी लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घेतला आहे, तीन चमचे घेतला आहे तूप आणि दही एक चमचा घेतला आहे, जिरे एक चमचे घेतले आहेत आणि मीठ चवीनुसार. एक बटाटा घेतला आहे, बटाटा कच्चा आहे, त्याची वरची साल मी काढून घेतली आहे. पहिल्यांदा आपण हे पीठ यात घालून घेणार आहोत. त्यामध्ये थोडेसे आपण जिरे घालून घेणार आहोत. अशी रेष मारून आपण त्याचे असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत मिरचीचे. तर हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता आपण ह्या खिसणीच्या साहाय्याने ह्या पिठामध्ये खिसून घेणार आहोत. तर आपण यात शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर आपल्याला हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. इथे मी गरम पाण्याचा वापर नाही करत, थंड पाण्याच थंड पाण्यानेच हे पीठ मळून घेते. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे थंड पाण्याने पीठ मळून घेते.
ते मी चहा प्यायच्या पेल्याने इथे पाणी घेतलं आहे. चहा प्यायच्या पेल्याने इथे अर्धी वाटी पाणी इथे पीठ मळून संपेपर्यंत वापरलं गेलं आहे.
आपलं पीठ हे छान मळून झालं आहे. इथे पाच मिनिटं आपण पिठाला झाकून ठेवूया, म्हणजे पीठ थोडं सेट होईल. तर इथे आपण पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे चटणी करून घेऊया. इथे मी शेंगदाणे घालून घेते आहे आणि मिरच्याचे तुकडेही शेंगदाण्यासोबतच घालून घेणार आहे. तर ह्या जरा मिरच्या कमी तिखटाच्या आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. इथे मी जिरे घालून घेत आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे त्यामध्ये. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे आपली चटणी रेडी झाली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. खूप खमंग असा वास येतो या चटणीचा. दिसायला जरी चटणी जर कलरफुल दिसत नसेल तरी पण ही चटणी खायला खूप सुंदर लागते. तर आपण यामध्ये आता दही घालून घेणार आहोत. दही आपल्याला मिक्स करून घ्यायचे यामध्ये. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे घालून घेते, म्हणजे खाताना त्याचा क्रश तोंडात येईल याच्यासाठी. तर इथे बघू शकता आपली चटणी छान रेडी झाली आहे. थालीपीठासोबत ही चटणी खायला खूप खमंग लागते. तर पीठ आपलं छान सेट झालं आहे. तर इथे बघू शकता मी पीठ किती छान असं मऊ असं मळून घेतलं आहे. तर आता आपण याचंच थालीपीठ लावून घेणार आहोत. तर इथे मी डोशाचा तवा घेतला आहे. आता आपण तव्यावरच थालीपीठ थापून घेणार आहोत. इथे मी तूप घेतलं एक चमचाभर आणि छान याला तव्याला आपण सगळीकडनं असं पसरवून घ्यायचंय तूप. आणि एक एवढा गव्हाच्या कणके एवढा एक मोठा गोळा घेतला आहे मी घेतला आहे. आणि आपण हा आणि मग हा छान असा थापून घ्यायचा आहे तव्यावर. तर इथे मी थोडं थोडं पाणी लावून हाताच्या साहाय्याने त्याचं थापून घेतेय. तर इथे थालीपीठ आपलं थापून झालं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ किंवा मीडियम साईजचा असं थापून घेऊ शकता. इथे मला थोडं मीडियम साईजचा थालीपीठ हवं होतं म्हणून मी मीडियम साईजचं लावून घेतलं आहे. आणि त्याच्या आतमध्ये एक असं होल पाडून घेणार आहोत. आणि आता हे तवा आपण गॅसवर ठेवून देणार आहोत. तर इथे मी तवा गॅसवर ठेवला आहे आणि आता आपण याला झाकण लावून ठेवणार आहोत. तर इथे मी झाकण लावून ठेवणार आहे. साधारण इथे आपण तीन मिनिटं झाकण लावून ठेवूया, तोपर्यंत आपली खालची बाजू छान शेकून होईल. तर आता झाकण उघडून बघूया आपण. खूप छान असा खमंग वास येतोय. आणि इथे मी गॅस मोठा ठेवूनच हे थालीपीठ भाजवण्यासाठी ठेवलं होतं. थालीपीठ आता पलटून घेणार आहोत. छान आपली खालची बाजू छान अशी खरपूस भाजून झाली आहे. तर आपलं थालीपीठ भाजून झालंय का बघूया आपण. तर आपलं थालीपीठ छान असं भाजून झालं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपण लोणी घेतलं आहे. लोणी असं यावर चोळून घेऊया.
तर इथे चटणी ही आपण इथे घालून घेऊया आणि थोडीशी थालीपीठावरही घालून घेऊया. तर आपलं छान आपलं थालीपीठ आणि चटणी रेडी झाली आहे. घरी एकदा तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागते.
उपवासाचे थालीपीठाचे व्हिडिओ कसा वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मऊसूद, दाणेदार, खमंग अशी दिवसभरात मऊसूद राहणारी साबुदाण्याची खिचडी आज बघणार आहोत. खूप वेगळी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चार ते पाच जणांसाठी पुरणारी अर्धा किलोची इथे मी साबुदाण्याची खिचडी दाखवणार आहे. अगदीच कमी तुपाचा आणि कमी तेलाचा वापर करून साबुदाण्याची खिचडी मऊसूद आणि लुसलुशीत खमंग अशी लागणारी साबुदाण्याची खिचडी करून घेणार आहोत. तर मी इथे अर्धा किलो शाबू भिजत घातले होते. महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे शाबू भिजत घालताना आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये शाबू भिजत घालून घ्यायचा आहे. शाबू स्वच्छ धुवून तीन चार पाण्याने त्यात थोडंसं पाणी राहील परत आपल्याला शाबू छान भिजत घालण्यासाठी ठेवून देणार आहोत एक ते अर्धा तासासाठी. तर आपण खिचडीसाठी काही साहित्य घेतले आहेत. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचे जिरे घेतले आहेत, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि एक मोठा बाऊल शेंगदाण्याचं कूट घेतला आहे, तीन ते चार चमचे तूप घेतले आहेत आणि एक मोठा बटाटा त्याची साल किसून घेतली आहे आणि एक मीडियम साईजची काकडीही घेतली आहे. इथे मी तर इथे मी मीडियम साईजचे बटाटे चिरून घेते आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पातळ असे बटाटे चिरून घेतले आहेत. इथे गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण मी इथे तुपा तुपाने शाबू करून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपलं तूप मेल्ट झालं आहे आणि मी इथे मिरचीचे बारीक तुकडे घालून घेतले आहेत. अगदी बारीकही नाही, अगदी जाडही नाही, असे मीडियम आकाराचे मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत आणि एक चमचा जिरे आपण हे पूर्ण यामध्ये घालून घेणार आहोत. जिरे घातल्यानंतर एक ते दोन मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण यामध्ये चिरून घातलेले बटाटे घालून घेणार आहोत. सर्व बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे आपण एक ते दोन मिनिटं तेलावर परतून घेणार आहोत आणि झाकण लावून मंद आचेवर त्याला छान शिजवून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता आपले बटाटे वाफेवर छान शिजले आहेत आणि मध्ये मध्ये मी एक दोन मिनटं झाकण उघडून बघितलं आहे. तर इथे बघू शकता आपले बटाटे मऊसूद असे शिजले आहेत. बटाटे मऊसूद शिजल्यानंतर आपण त्यामध्ये साबुदाणे घालून घेणार आहोत. शाबू घालून घेतल्यानंतर आपल्याला ते बटाट्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. तर आणि अगदी हलक्या हाताने परतवून घ्यायचं आहे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि कुठेही चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आपले शाबू छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत मीडियम हीटवर. तर इथे बघू शकता आपला शाबूचा रंग हलकासा बदलला आहे आणि त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर इथे मी थोडे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे आणि थोडंसं बाजूला ठेवलं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर लगेचच शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे, कारण की मिठाला पाणी सुटतं आणि शेंगदाणे हे जे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मिठातील पाणी शोषून घेतं त्यासाठी, आणि इथे आपली खिचडी ही मोकळी होते त्यासाठी इथे आपण श मीठ घातल्यानंतर लगेचच शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. मीठ आणि शेंगदाणे छान आपले साबुदाण्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून दोन तीन मिनिटांसाठी झाकण लावून देणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत तर आपली खिचडी इथे बघू शकता खूप सुंदर अशी दिसत आहे आणि थोडी शिजलेलीही दिसत आहे. तर आपण यामध्ये लिंबाचा रस घालून घेणार आहोत. इथे मी एक लिंबू पूर्ण हा पिळून घेतला आहे आणि इथे बारीक खिसणीने काकडी खिसून घेतली आहे आणि खिसलेली काप काकडीही आपण साबुदाण्याच्या खिचडीवर टाकून घेणार आहोत. काकडी टाकून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा साखर घालून घेणार आहोत. तर आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या खिचडीला लिंबाचा रस आणि साखर आणि काकडी याचे सगळ्यांचे फ्लेवर साबुदाण्याच्या खिचडीला उतरेल. अशा पद्धतीने आपण छान याला मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं सर्व छान साबुदाण्याला मिक्स झालं आहे. तर आपण राहिलेलं थोडं शेंगदाण्याचं कूट राहिलं होतं ते आपण सगळं कूट यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा याला छान मिक्स करून साबुदाणा मोकळा होईल इथपर्यंत छान फिरवून घेणार आहोत.
तर इथे मी दोन चमचे शेंगदाणे घालून घेतले आहेत. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर ते चवीला खूप सुंदर लागतात, त्या त्यासाठी इथे मी शेंगदाणे घालून घेतले आहेत आणि परत एकदा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून शाबू शिजवून देणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आणि गॅस मी इथे पूर्ण लो असा ठेवला होता. तर इथे बघू शकता आपली शाबूचा रंग खूप सुंदर असा आला आहे आणि थोडंसं मी यावर पाणी शिंपडून घेत आहे आणि जेणेकरून आपला कुठे जर शाबू चिटकला असेल तर या पाण्याने छान असा वरती निघून येईल आणि आपण हे छान असं परतवून घेणार आहोत परत एकदा. दोन ते तीन मिनिटं शाबू असा परतवून घेतल्यानंतर तो अजून मोकळा होईल शाबू. तर इथे बघू शकता आपला शाबू अगदी मोकळा झाला आहे आणि तो थंड झाल्यानंतरही तसाच मोकळा आणि मऊसूद राहतो. तर अशा पद्धतीने साबुदाण्याची खिचडीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आपला छान शिजला आहे आणि छान मिक्सही झाला आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि परत एकदा त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर आपली इथे गरम गरम साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी मऊसूत आणि चवीला ति तितकी सुंदर लागणारी रेसिपी आहे. आज नवरात्रीमधली पहिली माळ आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. इथे साबुदाण्याच्या खिचडीचं प्लेट रेडी झालं आहे. तर आपण त्यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. सोबत लिंबाची फोड घेतली आहे आणि आपलं साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर मी इथे वेगळ्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी करून दाखवली आहे आणि साबुदाण्याची खिचडी तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मऊसूद मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी झाली आहे. साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.
तिन्ही उपवासांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.